नमस्कार. आपण आज इयत्ता चौथीच्या परिसराभ्यास भागमधला प्रयोग बघणार आहोत, तरंगणारे पदार्थ आणि बुडणारे पदार्थ. प्रयोगाचं नाव आहे तरंगणारे आणि बुडणारे पदार्थ. ते कोणते कोणते पदार्थ आहेत ते आपण बघणार आहोत आणि प्रयोग करणार आहोत. प्रत्यक्ष पाण्यात टाकून बघणार तेव्हा आपल्याला लक्षात येईल, कळेल, समजेल की तरंगणारे कोणते आणि बुडणारे कोणते. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे पातेलं, त्याच्यामध्ये अर्ध पाणी भरलेलं आहे साधारण, स्टीलचा चमचा, प्लास्टिकचं झाकण, काठी, दगड, लोखंडी खिळा, प्लास्टिकचा बॉल, खोडरबर, कंपासमधली पट्टी, खडू, पेन्सिल, झाडाची पाने. आपण प्रत्येक पदार्थ पातेल्यामध्ये, या पातेल्यात पाणी भरले त्याच्यात टाकून बघूया आणि काय होतंय त्याचं निरीक्षण करूया, त्याप्रमाणे आपण नोंद करूया. चला, हा चमचा आहे, हा चमचा पाण्यामध्ये टाकला, बघा बरं काय झालं. चमचा
बुडून गेला.
लाकडी काठ्या तरंगतात. आपण हा दगड टाकला, प्लास्टिकचा बॉल टाकला, आपण हा खोडरबर टाकला. आधी बघायचं काय होतंय.
तरंगला.
खडू बुडाला आणि हा लोखंडी खिळा. आता या पातेल्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की काही पदार्थ पाण्यावर तरंगले. जे पदार्थ पाण्यापेक्षा हलके असतात ते पाण्यावर तरंगतात. काय काय तरंगलंय? प्लास्टिकचा बॉल,
पेन्सिल, प्लास्टिकची टोपण, पान,
डब्याचं प्लास्टिकचं झाकण, काठी. आता बुडणारे पदार्थ बघूया. थांबा, एक मिनिट.
पट्टी,
प्लास्टिकची पट्टी,
चमचा,
लोखंडी खिळा. जे पदार्थ पाण्यापेक्षा जड असतात ते पाण्यामध्ये बुडतात. जे पदार्थ पाण्यापेक्षा हलके असतात ते पदार्थ पाण्यामध्ये तरंगतात. त्यावरून आपल्या लक्षात आलं, पाण्यापेक्षा जड पदार्थ पाण्यामध्ये बुडतात, पाण्यापेक्षा हलके पदार्थ पाण्यावर तरंगतात. काही पदार्थ पाण्यात बुडतात, काही पदार्थ पाण्यात तरंगतात.